नमस्कार मंडळी, आज आपण खमंग खुसखुशीत मोड आलेल्या हिरव्या मुगाचे थालीपीठ कसे करायचे ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे सुरुवातीला मी एक मिक्सर जार घेतलेला आहे, यात सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी एक चमचा जिरं, एक चमचा धनं, आल्याचा लहानसा तुकडा आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ते घालायचे आणि आता ह्याचं छान असं वाटण तयार करून घ्यायचे. इथे वाटण तयार झालेलं आहे. इथे मी एक वाटी मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत, हे आता आपल्याला मिक्सरमध्ये घालायचे आहेत आणि अगदी थोडंसं पाणी घालून हे फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपली हिरव्या मुगाची पेस्ट तयार झालेली आहे, ती आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि आता यामध्ये आपल्याला एक मोठ्या साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर आपण सुरुवातीला जे वाटण तयार करून घेतलेलं आहे, हिरवी मिरची, लसूण, आलं, धने ते घालायचे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. आता इथे आपण दोन वाटी ज्वारीचं पीठ आणि एक वाटी गव्हाचं पीठ घालायचे आणि पाच चमचे बेसन पीठ घालायचे, हिंग घालायचे, त्यानंतर अर्धा चमचा ओवा घालायचे. ओवा घातल्यानंतर पाव चमचा हळद घालायचे. हळद घातल्यानंतर इथे आपल्याला चवीनुसार लाल तिखट घालायचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कारण आपण सुरुवातीला हिरव्या मिरचीचं वाटण घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचे आणि आता पुन्हा हे सर्व हाताने एकजीव करून घ्यायचे आहे. सुरुवातीला पाण्याचा वापर न करता हे सगळं एकजीव करायचे आणि लागेल तसं आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा छानसा डो तयार करून घ्यायचा आहे. आणि जास्त सैलसर नाही आणि जास्त घट्ट नाही अशा पद्धतीचा आपला हा डो तयार झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता आपण ह्याचे थालीपीठ तयार करायला घेऊया. सुरुवातीला इथे मी एक कॉटनचं कापड घेतलेलं आहे, तो कापड आपण ओला करून घ्यायचा आहे. ओला केल्यानंतर आपल्याला जो तयार झालेला डो आहे त्यातला एक गोळा आपण हातामध्ये घ्यायचा आहे. आता ज्या साईजचा आपल्याला थालीपीठ बनवायचे त्या साईजचा गोळा आपल्याला हातात घ्यायचा आहे. तर इथे मी मध्यम आकाराचे थालीपीठ बनवणार आहे. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी लावून आता ह्याला आपण गोल आकार देऊया आणि छान असं आपलं हे थालीपीठ तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता थालीपीठ तयार झालेले आहे. मधोमध आपल्याला होल पाडायचे जेणेकरून थालीपीठ भाजताना छान असं वाफलं जाईल. आता इथे मी ऑलरेडी पॅन तापायला ठेवलेला आहे, यावरती आपलं थालीपीठ सोडून घ्यायचं आहे आणि मधोमध आपल्याला तेल सोडायचे आणि साईडनी सुद्धा आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे तुपाचा सुद्धा वापर करू शकता. आता मध्यम आचेवरती आपल्याला हे खालच्या बाजूने छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही इथे बघू शकता खालची बाजू छान अशी भाजली गेलेली आहे. आता आपण हे थालीपीठ पलटून घेऊया आणि बघा किती सुंदर असा रंग आलेला आहे या थालीपीठाला. आणि आता पुन्हा खालची बाजू पण अशाच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायची आहे. आणि तयार झालेले थालीपीठ आता मी डिशमध्ये काढून घेते.
आणि अशाच पद्धतीने बाकीचे थालीपीठ पण तयार करून घेते आणि मस्त असे आपण हे थालीपीठ लोणच्यासोबत सर्व करूया. तुम्ही हे थालीपीठ कोणत्याही लोणच्यासोबत, सॉससोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकता. ही थालीपीठे पौष्टिक आहेत, तर तुम्ही हे लहान मुलांच्या डब्यासाठी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.